मी आता बसले मस्तपैकी. हे सगळं आम्ही दोघांचं एकच आहे. एक. Hi friends, welcome, good morning. तर आताचे वाज
सकाळचे वाजले सहा आणि मला सनराईज बघायला घेऊन चालले. झोपेची वाट लावली.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
आमचं रात्री ठरलं होतं की सकाळचा सनराईज बघायचा, म्हणजे बघायचा आणि बघायचाच आहे. तर <laughs> साडेपाच पाव सव्वा पाच वाजल्यापासून उठले, मध्ये उठले, बंद केला, उठले, बंद केले. फायनली आता आम्ही चाललो आहे. तर इथं आलो तर सनराईज बघायलाच पाहिजे. तर सकाळचा सूर्य सूर्यो सूर्योदय बघायलाच पाहिजे. तर चाललो आहे आता वरती. डेक डेक आपण टेल ना, डेक दहाला, म्हणजे वरचा सेक व वरचा फ्लोअर एकदम.
येस.
तर तिकडे जाऊन बघूया. तर चला मग. हे आहे सकाळचं यांचं लुक. <laughs> हे ही अशी मी छान अशी. सो हे सकाळचं असं ही ही समोर आम्ही आलोय. तिथे आतमध्ये आहे आमचं रूम आणि तिथे आम्ही आलोय. तर इथून आपल्याला लिफ्ट पकडायची आहे. सो ही आहे मी आणि इथं लिफ्ट येईल. लिफ्ट इकडे पण आहे, इकडे एक आहे आणि आम्ही सात नंबरला आहोत आता. इथं बघा, वरून असं दिसतं. हो, आम्ही सेवन नंबरला आहोत. आता आपल्याला जायचं आहे टेन वरच्या फ्लोअरला.
खाली कर.
हे बघा. ठीक आहे. सो फायनली आम्ही आलो आहोत आणि इथून आता नाश्ता पण सुरू होईल इकडेच. या थंडी हवा किती आहे. आता इथून पहिला आपण कॉफी पण घेऊया आणि फुल एन्जॉय करूया. आता सनराईज होईलच. हे बघा, वाटतंय ना थोडंसं ढग असं आलंय, म्हणजे असं है ना. लवकर चला, कारण वाटतंय आता बाहेर. मी जरा पुढे जाते बघा. सो वाटतंय पूर्ण बघा ना थोडंसं, म्हणजे आता कधी पण ना सूर्योदय होईल. सगळे लोक पण थोडे थोडे येतात. आणि सकाळ सकाळ काय सुंदर दिसतंय. काल कसं थोडं रात्र झालेली ना निघायला, आणि आता मॉर्निंग टाइम आहे. आता तुम्हाला प्रॉपर सी दिसेल. म्हणजे वरती आलो आहोत. ते बसायला वगैरे सिटिंग एरिया वगैरे आहे. आम्ही जागा शोधतो कारण की कोण आहे नाही, आलं नाहीये कोण.
वाट बघतोय कधी येतोय कधी येतोय. I think इथून येईल, बघूया. थोडं पण कळत नाही अजून कसं कुठून आलंय बघा, एकदम काहीच कळत नाहीये. गेले पंधरा मिनिटं आम्ही शोधतोय की कुठून येणार आहे. कुठं झोपे झोप मारतोय आणि शोधतोय आहे कुठून येणार, कुठून येणार, कुठून येणार, कुठून येणार आहे. तर सीन काय झाला की आम्हाला असं खालून असा असा मस्त की दिसेल, तर इथंच आला डायरेक्ट समोरच लवकर, आणि छान दिसते पण मस्त असं लाल असं एकदम. आता कॅमेऱ्यामध्ये एवढं नाही कळत पण असं एकदम बघा गोल असं चपातीसारखा. हा हे बघा, असं असं करा, असं हे बघा, सगळे मोमेंट कॅप्चर केलेले आहेत. <laughs> एकदम भारी वाटतं, छान वाटतं की आम्ही सकाळी उठून म्हणजे बघितलं आणि आता बघा एकदम डार्क असं दिसतोय, समोर एकदम डार्क दिसतोय. छान वाटलं सकाळी उठून. चला बघून तर झालं, डार्क असं लाल असं. तर फ्रेंड्स, तर आपण आता खालच्या रूमला जाऊया जरा. सो आपण आता आला स्टारलाईट, आपला डेक आहे फाय, तर इथे आपण ब्रेकफास्ट बघूया काय काय आहे. तर भूक पण लागली, मग चेंज केलं आणि पटकन ब्रेक एकदम एकदम रिलॅक्समध्ये आता ब्रेकफास्ट करून भूक लागली, तर बघूया काय काय खायला. आणि खूप छान असं डेकोरेशन केलंय, बटरफ्लाय.
मी तुझा पण घेतो.
आणि ते कॉर्नफ्लेक्स वगैरे आहे. आणि ते आहे केक्स आहेत, slice cakes. Wow, see and food, wow. आणि ह्या काय, हे फ्रेंच टोस्ट आहेत. हे बघ घेत आहेत, प्रमोद घेतोय फ्रेंच टोस्ट.
हे अंडी बॉइल्ड
आणि इथे बॉइल्ड एग आहेत. हां, हे बॉइल्ड एग आहे.
एक भुर्जी,
नंतर बुर्जी आहे इकडे. त्याच्यानंतर इथे आहे barbecue grill chicken sauce.
barbecue grill chicken sauce,
त्याच्यानंतर आहे इथे roasted herb potato, wow.
roasted herb potatoes with onion
नंतर आलू पराठा, जर आलू पराठा, कांदा पोहे आपला मस्त असा नाश्ता. हे आहे मसाला उत्तप्पा, उत्तप्पम सॉरी,
आणि मैसूर बोंडा.
मैसूर बोंडा आणि सांबार.
मध्ये बघ ड्रायफ्रुट्स आहेत.
अय्या, हा हा ह्याच्यामध्ये ॲड गुजराती डिश ढोकला, wow tasty. आणि हे आहे तर पेस्ट्रीज आहेत सगळे, स्वीट्स वगैरे आहेत सगळे. क्रोसेंट माय फेवरेट.
घेऊ
एकच घ्या आता. ओट्स, नंतर चटणी सगळे आहे तिकडे. वा, हे पण डेकोरेशन केले म्हणजे चीज. आणि हे आहेत प्लेन कर्ड, चीज वगैरे सगळे फ्रुट्स आहेत. डिश,
आणि बाहेर व्ह्यू
या बाहेरचा व्ह्यू कडक. आता जागा पकडतो आणि मस्त खायला घेतो. आणि चहा वगैरे पण आहे तिकडे, आपण नंतर खाऊ.
मग आपल्याला सी व्ह्यू पाहिजे ना
सी व्ह्यू हवे तर आपला मे बी. मी आता बसले मस्तपैकी. हे सगळं आम्ही दोघांचं एकच आहे, एकच डिश घेतली आहे, एवढं खाणार नाही, दोघं मिळून खाणार आहे.
विथ समुद्र.
समुद्र हा, आणि सन पण आहे, सुंदर व्ह्यू आहे एकदम.
हम्म
एक टेनला आलो आहोत आता, म्हणजे टेन्थ फ्लोअरला. आता तिथून असा आहे मस्त व्ह्यू. इथे खाली अलाउड नाहीये, तर दाखवतो तुम्हाला मी. हा, इथे अलाउड नाही, खाली कोणाला अलाउड नाहीये. तर इथून पण असं बघितलं ना मी, तसं वाटतं की मी टायटन पोज द्यावी. Sorry, Titanic pose,
बहुत तेज हो रहा है।
हो, त्यात दिसलं काय?
Titanic pose. तर मी विचार करते की तिथे तर मला ना उभं नाही करणार, हकलून देते. त्याच्यापेक्षा मी इथूनच अशी अशी बघ, अशी ही बघ, अशी हा दिसेल व्ह्यू दिसेल. आणि मग मी तो अशी बसून टायना आणि वरती नाश्ता कोणाला इथे कोणाला माहित नाही. लोक विचार करतात की फक्त लोक चहा पित आहेत, एवढा लाईटली, एवढा हलका नाश्ता. पण आम्ही पण चिटी चहा घेतले बस, कारण की फुल झालाय पूर्ण. आता नाश्ता नाही करायचा, बस बस.
मी तुला त्यासाठीच घेऊन आलोय इकडे. Hi, good morning.
आता हे बघ, तो फ्रंट व्ह्यू होता, मला इथे Titanic Pose द्यायची
त्यासाठीच आणलंय तुला मी.
मग इथे उभं Titanic Pose द्यायला. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत Balle Balle हा शो बघायला. तर बा मागे म्युझिक चालू आहे, त्याच्यामुळे कॉपीराईट पडेल, तशी पण मला कुठे कुठे पडणारच आहे. ओके, तर ठीक आहे. तर आता हा शो स्टार्टिंगला तर बघू शकत नाही, कारण की त्यांचं पण तसं त्यांना सांगितलंच आहे व्हिडिओ वगैरे नाही काढायचे. बट the एंडला आपण ते लोकं सांगतात तेव्हा मी थोडा व्हिडिओ काढेन. तर आम्ही सगळं आता बसलो आहोत आणि खूप एक्साइटमेंट होती आमच्यामध्ये की क कसा हा शो आहे, कारण की मी खूप ऐकलं होतं, यूट्यूबला पण खूप ऐकलं होतं, Balle Balle Show खूप छान आहे. तर चला मग बघूया. थोडा दहा मिनिटाचा ब्रेक दिलाय, पण व्हिडिओ नाही काढू शकत, तर त्यांची पण मेहनत आहे, त्याच्यामुळे मी पण व्हिडिओ नाही घेत आहे. बघू तर त्यांनी कुठे कुठे अलाउड केले पुढच्या व्हिडिओला, तर मी घेईन थोडीशी video, but it's okay, I enjoy करतोय ना. छान वाटतंय ना? Good show.
ओ फुल देसी स्वैग ब्लैक सज्जना, ओ गिब्बर गुची बैग ते शाइनी कंगना, ओए फुल देसी स्वैग ब्लैक।
So friends, Balle Balle show झाला आणि आता आम्ही आलो इकडे तर बघतो काय तर पुन्हा आपली इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची फायनल मॅच आहे. तर इकडे सगळीकडे पूर्ण असं क्राऊड पूर्ण बसला होता एकवरती आणि सर्वीकडे पूर्ण क्रूजवरती जिकडे तिकडे असे लावलेत, तर सर्वीकडे मॅच चालू आहे आणि सगळी पब्लिक आपली पूर्ण मॅचमध्ये पूर्ण टाईम देत आहे मस्त.
Just joined, they had two sixes, that is the stand on the offside, Manfield. Short ball, just misses off stump.
So मी स्वीटमध्ये हे घेतलंय. आता मला पेस्ट्रीज आहे, हे वाटतं मला तर खूप स्वीट आहे, म्हणजे मला हलवा वाटतंय. आणि हे राईस, खीर राईस आहे. आणि आता प्रमोद हे पण काहीतरी घेऊन येतोय मला, मे बी पेस्ट्री घेऊन येतोय. सो यस आहे. आणि मेन म्हणजे आज मॅच आहे इंडिया आणि ऑस्ट्रे इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची फायनल मॅच आहे आणि त्याच्यामुळे ना खूप लोक म्हणजे एकदम सर्वीकडे म्हणजे पूर्ण क्रूजवरती जिकडे तिकडे ना मॅच लागले सगळे, सॉरी लंच एन्जॉय करता करता मॅच बघताय कोणी, soft drink, cold drink, hard drink drink करून ड्रिंक घेता घेता एन्जॉय करतात <clears throat> पूर्ण फॅमिली वगैरे. तर आज खूप मजा येणार आहे कारण की आज आत्ता आम्ही ॲक्च्युली गेलो होतो बल्ले बल्ले शोला आणि बल्ले बल्ले शो खूप छान आहे, ऑसम आहे इकडे. तर तुम्ही आणि आपल्या पॅकेजमध्येच आहे, त्याच्यामुळे त्याचे एक्स्ट्रा चार्जेस नाही लागत. पण मात्र आज संध्याकाळ रात्री बॉलिवूडचा पण एक शो आहे, तर त्यासाठी चार्जेस एक्स्ट्रा डॉलरमध्ये आपल्याला पे करावं लागतात. तर ते आता म्हणजे डिपेंड आहे की प्रत्येक वेळी किती किती असेल. तर आम्ही पण आज पे केले, आम्ही पे केले. तर आज तो शो आहे संध्याकाळी अकराचा शो आहे. तर मी आणि प्रमोद तो घेणार आहे आणि तो डॉलरमध्ये आहे, तो आम्ही एन्जॉय करणार आहे. आणि जो आता जो ह्याचा बल्ले बल्ले होता त्याला फ्री होता तो तो शो फ्री फ्री होता. फ्री म्हणजे आमच्या पॅकेजमध्ये होता. तर तो खूप छान होता, म्हणजे जवळजवळ दीड एक तासाचा होता, पण फुल मस्त मस्त होता. आणि आता क्रिकेट, तर क्रिकेट पण आहे आणि काय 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 मध्ये मध्ये इव्हेंट्स वगैरे आहेत, तर ते पण आम्ही एन्जॉय करतोय. सो फायनली म्हणजे हे लाईफ टाईम आमच्या लक्षात राहील की आम्ही ही मॅच, आम्ही हे जे काय आहे मुमेंट्स वगैरे आम्ही क्रूजवरती एन्जॉय करतोय, फायनल मॅचेस वगैरे, है ना. तुम्हाला पण नाही बघा आले, हे तुम्हाला पण असं लाईफ टाईम लक्षात राहील ना की आपण एक फायनल मॅचेस वगैरे म्हणजे क्रूजवरती सर्वीकडे स्क्रीन लागले, सर्वीकडे स्क्रीन, सर्वीकडे माणसं बसते, सर्वीकडे एन्जॉय करतात.
हा की पण वर्ल्ड कप नाव केक आहे कसला तरी.
बघू. हम्म. हम्म. तर म्हणजे आमच्या लाईफ टाईम लाईफ टाईम लक्षात राहणार की आम्ही इकडे मॅचच्या आम्ही इकडे होतो या मॅच बघायला. थोडा मॅच बघू आता कसं, कारण की आपली बॅटिंग आहे, पहिली बॅटिंग आपली आहे ना, तर जाऊन बघतो. चला बाय बाय.